काय सांगता, तुमचे भटुरे असे टुमकन फुगत नाही, छान त्याला पापुद्रा येत नाही, टुमटुमीत फुगलेले राहत नाही, छोले मस्त असे रसरशीत होत नाही, तर हा व्हिडिओ मस्तपैकी बघाच. चला तर मग छोले भटुरे करूच यात, पण ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघतोय ते यामध्ये आहे. यामध्ये काय असेल खाली कमेंट करून कळवा. चला हिंट देते, जितका बॉक्सचा साईज आहे ना त्याच आकाराची ती वस्तू आत आहे, वजनदार आहे, जड आहे आणि दणदणीत क्वालिटीची आहे, तुम्हाला सांगते. तर उद्या म्हणजेच सव्वीस तारखेला शुक्रवारी दुपारी एक वाजता मी लाईव्ह येणार आहे आणि या लाईव्हमध्ये यावेळेस आम्ही पाच लकी विनर्स काढणार आहोत. लकी विनर्सची नावं देखील घोषित करणार आहे आणि प्रॉडक्ट काय आहे तेही रिव्हील करणार आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अतिशय सोप्या पद्धतीने टुमटुमीत फुगणारे भटुरे करणार आहोत, त्यासोबत चमचमीत असा छोले मसाला. चला तर मग साहित्याची संपूर्ण यादी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल, स्क्रीनशॉट काढून सेव्ह करा. एक कप छोले स्वच्छ धुवून भरपूर पाणी घालून रात्रभर भिजत घालायचे. चला सगळ्यात आधी अर्थातच छोले शिजवून घ्यायचे. भिजवलेल्या छोल्यांमधलं पाणी सगळं काढून घ्यायचं. त्यानंतर म्हणजे छोले बाधत नाही पाणी काढलं म्हणजे, दोन तमालपत्र घालायचे, पाणी घालायचं, छोले बुडतील इतपत, खूप पण पाणी नका घालू. मोठ्या आचेवर एक शिट्टी काढायची आणि मग नंतर मध्यम आचेवर करून चार ते पाच शिट्ट्या काढायच्या किंवा मंद आचेवर वीस मिनिटं जरी शिजवलं तरी छोले कमाल शिजतात. छोले शिजतायत तोवर फोडणी घालूयात की चार टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं. यामध्ये सगळ्यात आधी जिरं, बारीक चिरलेला कांदा आणि कांदा पटकन शिजावा म्हणून थोडंसं मीठ कांद्यावर आणि सोनेरी रंग येईपर्यंत कांदा छान परतून घेऊया. आहा, कांदा बघा मस्त असा सोनेरी रंग आलाय आणि पूर्ण गळून गेलाय तेलामध्ये. आता या स्टेजला यामध्ये घालूयात टोमॅटो बारीक चिरलेलं आणि यासोबतच आलं लसूण पेस्ट मिसळायचं आणि इथे टोमॅटो कांद्यासोबत छान असं एकसंध होईपर्यंत परतायचं, पाच सहा मिनिटं लागतात. आहा, इथे टोमॅटो बघा कांद्यासोबत मस्त असं एकजीव झालाय टोमॅटो. आता यामध्ये घालूयात धनेपूड, किचन किंग मसाला घातला, लाल तिखट, मिसळायचं आणि एक मिनिटभर मसाले छान खमंग असे परतून घ्यायचे. मसाल्याचा एवढा कमाल सुवास दरवळतोय बघा, सगळा मसाला एकजीव झाला. आता हे जरा बाजूला काढूयात आणि याच्या मधोमध अगदी थोडंसं बेसन घालायचं. बेसनामुळे काय होतं ना, हा मसाला एकसंध होतो, छोले एका बाजूला त्याचं पाणी एका बाजूला असं अजिबात होत नाही. हलका भाजून घेऊयात. बेसन छान भाजून झालं की हे मसाल्यामध्ये मिसळून घ्यायचं. यामध्येच घालूयात कोथिंबीर आणि मीठ देखील, म्हणजे मसाला चवदार लागतो. वा, एवढा कमाल सुवास दरवळतोय, काय सांगू तुम्हाला, क्या बात आहे. आता इथे छोले देखील आपले शिजलेत.
आता हे गरम गरम छोले यातल्या पाण्यासकट लगोलग मसाल्यात घालायचे. हे पाणी घातलं की हलकंसं मिसळून घ्यायचं, म्हणजे मसाले छान मिळून येतात. आणि आता हे सगळे छोले घालूयात. वा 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 वा, क्या बात. आता हे मिसळायचं. मस्त, काय सुंदर रंग आलाय, ग्रेव्ही काय सुरेख झालंय. हे बघा, मस्त मसाला झालाय. मसाला बघा काय सुंदर दिसतोय, ग्रेव्ही छान झाली आहे आणि पाणी एक बाजूला, छोले एक बाजूला असं अजिबात दिसत नाही आहे. थोडासा गरम मसाला वरण घालूयात, नाही घातला तरी हरकत नाही, पण चव छान उतरते असा वरण घातलेल्या मसाल्याची देखील. थोडी कोथिंबीर. काय दिसतोय भन्नाट, आहा हा, जबरदस्त. सात ते आठ मिनिटं तरी आता हे छोले ना मसाल्यामध्ये छान शिजवून घ्यायचे. आ काय खमंग सुवास दरवळतोय. आणि ही भाजी बघा, छोले अजिबात तेलकट झाले नाहीयेत, पण याला तवंग बघा, तवंग कमाल आलाय आणि मसाल्यासोबत मस्त एकजीव झालेत. जसजसा वेळ जाईल ना तस तसे ही भाजी आणखी थोडी घट्ट व्हायला सुरुवात होते, पण ही कन्सिस्टन्सी छोल्यांसोबत खायला परफेक्ट आहे. भटुऱ्यांचं पीठ तयार करूयात. तर सगळ्यात आधी अर्धा कप दही घेऊयात. जितकं दही तितकंच पाणी, अर्धा कप पाणी, अर्धा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खायचा सोडा. हे मिसळायचं. हे बेकिंग पावडर आणि सोडा छान ॲक्टिवेट होतं, यावर बुडबुडे यायला सुरुवात होतात. हे बघा, हे मिश्रण छान फसफसलंय आणि त्यावर बुडबुडे यायला सुरुवात झाली. आता या स्टेजला यामध्ये दोन कप मैदा घालायचा. बरोबर प्रमाण आहे, अगदीच लागलं तर वर एक दोन तीन चमचे मैदा लागेल, पण हे प्रमाण दिलेलं अचूक आहे. आता चवीपुरतं मीठ आणि आधी हे असंच मिसळायचं. इथे बघा मिश्रणाचे बुडबुडे ऑलरेडी दिसत असतील. आता हा मैदा पटकन या मिश्रणात मिसळून घ्यायचा. चला आता हे आधी बेसिक मिश्रण मिसळून झालं की आता गोळा मळून घेऊया. छान असा मळून मळून घ्यायचा गोळा. बघा वरण एक कणही जास्त मैदा नाही घातलेला आणि छान आपला घट्टसर असा गोळा तयार होतो. हे मिश्रण तयार आहे, परफेक्ट असा गोळा तयार आहे. आता यावर झाकण ठेवायचं. जस्ट एक पाच मिनिटाकरता मुरण्याकरता ठेवूया. दहा मिनिटं पीठ छान मुरवून घेतलं. नाही पीठ मुरवलं तरी काही हरकत नाही खरं. आता थोडंसं तेल घालायचं जेणेकरून हे पीठ चिकटणार नाही आणि पुन्हा एकदा एकसारखं करून घ्यायचं.
हे बघा, छान एकसारखं पीठ झालं की यातून गोळे तयार करायचे. या प्रमाणात साधारण आठ ते नऊ टुमटुमीत भटुरे तयार होतात. आणि भटुरे तळण्याकरता तेलही इथे गरम करण्याकरता ठेवले. भटुरे तळताना तेल आहे ना मोठ्या आचेवर हवं, मद मंद आचेवर नाही. आता भटुरा लाटूयात. जितका लाटू ना तितका हा आकसला जातो, कारण मैदा आहे. चला, भटुरा इथे छान लाटून झालाय, तेलही तापलंय. भटुरा काय मोठ्या आचेवर तळायचा आणि अलगद हाताने तेलामध्ये सोडायचा आणि असं झाऱ्याने हलकासा दाबून घ्यायचा, म्हणजे सगळ्या बाजूने टुमकन फुगून वर येतो. आ हा हा, बघा काय मस्त फुगलाय. वा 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 वा, अगदी परफेक्ट फुग्यासारखा झाला की नाही, क्या बात आहे. आता ही खालची बाजू छान सोनेरी रंगावर तळली गेली पाहिजे, उलटवायची गडबड अजिबात करू नका. काय दिसतोय, वा. आता हा उलटवायचा. आ हा हा हा, बहारदार मस्त टुमकन फुगून वर आलाय भटुरा. मस्त त्याला एकसारखा सोनेरी रंग आलाय आणि काय दिसतोय, क्या बात आहे. आणि जरा ना कडेने पण तळला गेला पाहिजे, त्यामुळे कडकड अशी तेलामध्ये दाबून घ्यायची. बघा दिसतंय खालची बाजू पण छान तळली गेली. चला मस्त, आता हा मस्त तळलेला भटुरा काढूयात जाळीवर. वा, पुढचा भटुरा लाटून झालाय, हाही तळूयात. अलगद हाताने तेलामध्ये सोडायचा आणि झाऱ्याने असं हलकंसं त्याला दाब द्यायचा. वाह, टुमकन फुगलाय. वा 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 वा, काय दिसतोय बहारदार. छान सोनेरी रंगावर झालं पाहिजे याचं आवरण. चला झालंय, आता हे उलटवते. वाह, बहारदार, कमाल, क्या बात. कडकड पण तळून घ्यायची, जसं मी सांगितलं झाऱ्या असा हलका तिरका करायचा, म्हणजे कडा पण याच्या तळल्या जातात, नाहीतर मग कडा कच्च्या राहतात. भटुरा कमाल तळला गेलाय, आता हा देखील काढूयात जाळीवर.
फक्कड असा बेत तयार आहे. मस्त टुमटुमीत फुगलेले भटुरे, चमचमीत रसरशीत छोले. क्या बात है, मस्त झालंय, जबरदस्त दिसतंय. लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.